आपला व्यवसाय कुठलाही असो, त्याला योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी aamhi newaskar news सोबत आपली जाहिरात करा. आपल्या व्यवसायाबद्दल अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत तुम्हाला एक उत्तम पर्याय. आजच संपर्क करा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेऊन ठेवा. aamhi newaskar news, नेवासकरांच्या हक्काचं व्यासपीठ. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नेवासा तालुक्यातील जागृत देवस्थान असलेले shani shingnapur येथे आज शनिदेवाच्या दर्शनासाठी आले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले की, मी पहिले शनिदेवाचे आभार मानले. शनिदेवाच्या कृपाआशीर्वादाने आम्हाला महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मिळाली. shani shingnapurला मी वर्षानुवर्षे येत आहे. तसेच सर्वांचीच इच्छा असते की शनिदेवांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा. शनिदेवाचे मी आभार मानले आहे की महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी आम्हाला त्यांनी मिळवून दिली. मी शनिदेवाला आशीर्वाद मागितला की या मिळालेल्या संधीचे सोने करण्याची शक्ती त्यांनी आम्हाला द्यावी, असे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी बोलताना सांगितले. aamhi newaskar news साठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.
शनी shingnapurला सर्वांची इच्छा असते की शनिदेवाचा आशीर्वाद घ्यावा आणि अतिशय जागृत देवस्थान आहे. मी वर्षानुवर्ष इथे येतोय आणि प्रत्येक वेळी शनिदेवाचा आशीर्वाद घेतो. आज खरं म्हणजे मी शनिदेवांचे आभार मानले आहेत की ज्या प्रकारे त्यांच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि हाही आशीर्वाद मागितलेला आहे की आता ही संधी मिळाली असल्यामुळे या संधीचं सोनं करण्याची शक्ती त्यांनी आम्हाला द्यावी.
साहेब, बीड प्रकरणामध्ये आज आरोपींना मोका अंतर्गत कारवाई झाली तर कुठेतरी समाधानाचं वातावरण तयार झालं आहे.
पोलीस योग्य कारवाई करतील, जेवढे पुरावे आहेत त्या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर कारवाई होईल आणि कोणीही सुटणार नाही, कोणीही नाही.
shani shingnapur देवस्थानचा जो मुद्दा आहे, shani shingnapur देवस्थान तुमच्याकडे आहे ती फाईल, तर
उद्या प्रदेशाध्यक्ष बदलाची चर्चा होईल.
त्या संदर्भात आपल्या राज्याने कायदा केलेला आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी करणं अजून बाकी आहे.
त्याबाबत.
लवकरच आम्ही निर्णय घेऊन जो काही विधानसभेने कायदा पास केलेला आहे त्याची योग्य अंमलबजावणी आम्ही करू.
उद्या नवीन प्रदेश अध्यक्षाची घोषणा होणार असल्याची चर्चा आहे, काय सांगा ती योजना?
नाही, नाही, अजून माझ्यापर्यंत चर्चा पोचली नाही आहे.
सर, देशमुख कुटुंबियांकडून त्यांची मागणी आहे की या तपासाचं आम्हाला.
नीट होणार आहे, काही काळजी करू.